शुभांकर आत्ता इतक्यातच सेटवर येऊन गेला होता. डिरेक्टर सर त्याच दिवशी म्हणाले, चुकीच्या दिवशी आलायस तू, आत्ताच तिचं दुर्गा रूप बघतोयस तू. दोघांनी अजिबात एक्सपेक्ट केलं नव्हतं की उद्या जेव्हा एकत्र फॅमिली येणार आहे तेव्हा काय घडणार आहे हे कम्प्लिटली आम्हाला, आम्ही ब्लँक होतो. खूप अनएक्सपेक्टेडली जुळलं ते. परफेक्ट असं कोणीच नसतं, परफेक्ट आपण सुद्धा नसतो. ते नातं फुलवायचं असतं. माझी अशी इच्छा होती की मला या फील्डमधला माझा जोडीदार नको आहे, तर माझ्या पर्सनल लाईफला मी पहिल्यांदा एक्सपोज करतेय, लोकांसमोर आणते आणि असं काइंड ऑफ ते फिलिंग होतं.
हाय, नमस्कार. मी सागरिका सावंत आणि तुम्ही पाहते Ultra Marathi BUZZ. तर आता आपण अशोक मामा या मालिकेच्या सेटवर आलोय आणि एक गोड अभिनेत्री आपल्यासोबत आहे आणि ती म्हणजे तुमची आणि माझी, आपल्या सर्वांची लाडकी अभिनेत्री रसिका वखारकर आपल्यासोबत आहे.
हॅलो,
<laughs> हो हो ते- तुमच्या मनातले सगळे प्रश्न मी तिला विचारणार आहे. सो जे आपले चाहते आहेत ना, त्यांना खूप उत्सुकता आहे की तुझी एंगेजमेंट झाली. तर सगळ्यात पहिलं म्हणजे congratulation, तुझी एंगेजमेंट झाली आणि तो एक छान ग्लो दिसतोय तुझ्या चेहऱ्यावर एंगेजमेंट नंतरचा.
thank you so much. <laughs>
सो आम्हाला चाहत्यांना जे प्रश्न पडले ना, त्यांच्यामध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे कसं जुळलं, कधी जुळलं?
ओके, सो खरं तर हे सगळं अनएक्सपेक्टेड घडलं आणि खूप शॉर्ट स्पॅन ऑफ टाइम मध्ये घडलं, त्याच्यामुळे मला सुद्धा डायजेस्ट करायला खूप वेळ गेला.
हम्म, हम्म, हम्म.
बट या, आम्ही अरेंज सेटअपमध्ये भेटलो.
<chuckles>
म्हणजे आम्ही अगदी टिपिकल अरेंज मॅरेज सारखं फॅमिली फॅमिली पहिले भेटलो होतो.
अच्छा. अच्छा.
अं, थोडंसं त्याच्या आधी आमचं बोलणं सुरू झालं होतं आणि समहाव सगळं क्लिक होत गेलं, सगळं जुळत गेलं आणि ते एफर्टलेसली सगळं होत गेलं काइंड ऑफ.
हम्म, हम्म, हम्म.
सो अगदी आम्ही एक, मला वाटतं एक दोन महिने फक्त घेतले असतील. मग आम्ही एकमेकांसोबत टाइम स्पेंड केला, एकमेकांना होकार दिला आणि येस, आता एंगेजमेंट पण झाली आहे.
हम्म, हम्म, हम्म. हो हो. आणि तुझे एक्सपेक्टेशन्स काय होते?
एक्सपेक्टेशन, सो फर्स्ट माझा मेन क्रायटेरिया हा होता की डेफिनेटली ह्या प्रोफेशनला समजून घेणारा, रिस्पेक्ट करणारा आणि त्याच्याविषयी एक अ, काय म्हणूयात आपण, थोडी फार आवड असलेला असा पार्टनरच्या मी शोधात होते.
अगदी. हम्म, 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 हम्म.
आणि फक्त पार्टनरच नाही तर त्याची फॅमिली सुद्धा यासाठी सपोर्टिव्ह असावी, कारण का आता मी हे प्रोफेशन परस्यू करण्याचा निर्णय घेताना माझ्या फॅमिलीचा मला कायमच सपोर्ट राहिलेला आहे.
हम्म.
त्याच्यामुळे डेफिनेटली त्यांचं सुद्धा हेच एक्सपेक्टेशन होते की तुलाही अशी फॅमिली मिळो की जे सुद्धा तितकाच सपोर्ट करतील, फक्त पार्टनरच नाही.
हम्म.
तर येस, मला तशी फॅमिली सुद्धा मिळाली आणि तसा पार्टनर सुद्धा मिळाला.
अरे वा. लहान असताना ना आपण एक इमॅजिन करतो, एक छान राजकुमार येणार, तो मला घेऊन जाणार. म्हणजे जसं की आता तू म्हणालीस की मी बरेचसे एक्सपेक्टेशन्स होते, त्यातले तुझे किती एक्सपेक्टेशन्स फुलफिल झाले?
हं. अर्थात लहान असताना आपले खूप वेगवेगळे एक्सपेक्टेशन्स असतात.
हम्म.
आपण जे बघितलेलं असतं, तो असा दिसणारा हवा, इतकी उंची हवी आणि हे करणार, असे खूप वेगळे एक्सपेक्टेशन्स असतात.
<chuckles> हम्म.
I think या वेळेला मला असं वाटतं की जसे आपण मोठे होतो तसं आपल्याला रिअलाइज होतं की आपण जे परफेक्ट जोडीदार ह्याच्या शोधात असतो ते परफेक्ट असं कोणीच नसतं, परफेक्ट आपण सुद्धा नसतो, पण आपल्याला ते कुठेतरी ते नातं फुलवायचं असतं आणि ती ती जर्नी असते काइंड ऑफ.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
सो मला असं वाटतं की हे कुठेतरी मला at this point in my life कुठेतरी रिअलाईज झालं की ही जर्नी मला कोणासोबत
हं. हं, हं.
शेअर करायला आवडणार आहे. आणि मी या पर्स्पेक्टिव्हनी कोणाच्या तरी शोधात होते की ज्याच्यासोबत मला आयुष्य पुढे अ, जगायला आवडेल. सो या
तू जे बोलतेस ना ते ऐकून खूप छान वाटते. म्हणजे आजकालच्या मुलींच्या ना बऱ्याचशा एक्सपेक्टेशन्स असतात आणि तू जे आता एक्सप्लेन केलंस ना ते ऐकून खूप छान वाटलं आम्हाला ते. बरं, शुभांकर जीजूंचं फील्ड कोणतं? ते कोणत्या फील्डमध्ये काम करतात? त्यांच्याबद्दल थोडंसं जाणून घ्यायला आवडेल.
तो येस, सो तो कम अजिबात या फील्डशी रिलेटेड काही करत नाही आणि जे की मला हवं होतं की अ, माझी अशी इच्छा होती की मला या फील्डमधला माझा जोडीदार नको आहे.
अच्छा. हां, हां. हं, हं, हं.
तो अ, त्यांचा फॅमिली बिझनेस आहे.
अच्छा.
सो मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीमध्ये तो काम करतो आणि येस, आणि या फील्डबद्दल त्याला डेफिनेटली क्युरिओसिटी आहे.
हं, हं, हं.
<laughs>
आणि सासू-सासऱ्यांबद्दल थोडंसं जाणून घ्यायला आवडेल. त्यांना तुझं त्यांनी तुझं काम पाहिलंय का?
येस, त्यांनी माझं काम बघितलंय आणि त्यांना सुद्धा मी जसं म्हणाले की मला ती इन-लॉजची फॅमिली सुद्धा तितकीच अ, या बाबतीत प्रोत्साहन देणारी अशी हवी होती आणि त्यांना सुद्धा खूप अ, कौतुक असतं की मी काय करतेस आणि ते मला त्याविषयी विचारत असतात.
हं. हं, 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 हं. हं.
त्यांनी या फील्डमध्ये म्हणजे मूव्हीज बघणं, नाटकं बघणं ह्यासाठी सुद्धा ते खूप हौशी आहेत आणि माझ्यासाठी ते सुद्धा महत्वाचं होतं.
अच्छा. ते मालिका रोज बघतात का?
I don't know ते रोज बघतात का, पण आता जेव्हा की आता मी <laughs> त्यांच्या फॅमिलीमध्ये जाणार आहे, सो डेफिनेटली ते माझे थोडेसे पार्ट्स बघत असतात.
<chuckles> बरं, हे तू एंगेजमेंटचे फोटोज पोस्ट केले ना, खूप छान होते फोटोज. तो कार्यक्रम कसा झाला?
कार्यक्रम खूप छान झाला. अ, माझे सगळे क्लोज्ड वन्स त्या कार्यक्रमामध्ये आले होते आणि माझी तशीच इच्छा होती की ते एक इंटिमेट थोडासा एक ते फंक्शन व्हावं ज्याच्यामध्ये आपले फॅमिली मेंबर्स आणि क्लोज फ्रेंड्स येतील आणि अर्थात ते सगळे आल्यावर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आपला अजून एक आनंद वाढतो, तसं ते तस-, तसा तो दिवस होता.
हं, हं. हं, हं. हं, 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 हं.
आणि डेफिनेटली आमच्या आयुष्यातला तर खूपच स्पेशल मोमेंट होती ती.
एखादा किस्सा शेअर करायला आवडेल का एंगेजमेंट सोहळ्यातला?
एंगेजमेंटच्या वेळचा किस्सा, किस्सा म्हणजे तो, तो दिवसच खूप, अ, मला असं वाटतं की असं झालं की इतके दिवस आम्ही इव्हेंट्सना जातो किंवा आता एक पब्लिक फिगर असल्यामुळे लोकांसमोर जातो, त्याच्यामुळे ते त्या अटेन्शनची काइंड ऑफ एक सवय असते.
हं.
पण हे पहिल्यांदा नर्वस करणारं असं अटेन्शन होतं, कारण का माझ्या पर्सनल लाईफला मी पहिल्यांदा, अ, एक्सपोज करतेय, लोकांसमोर आणते आणि असं काइंड ऑफ ते फिलिंग होतं.
हं. अच्छा.
आणि, अ, I don't know, तो तो दिवसच अ, अविस्मरणीय होता.
बरं, एंगेजमेंट नंतर जेव्हा तू सेटवर आलीस तर सेटवर तुझं कसं स्वागत केलं आणि आमचे होणारे जिजू सेटवर कधी आले आहेत का?
एंगेजमेंट नंतर ऍक्च्युली सेटवर सुद्धा तेव्हाच सगळ्यांना कळलं की अच्छा, ह्याचं नाव शुभांकर आहे, असा असा मुलगा आहे, कारण का तेव्हाच त्यांना सुद्धा रिव्हील झाला होता कोण आहे तो.
<chuckles>
तर डेफिनेटली उत्सुकता होती की कोण आहे, काय करतो. आणि माझे सहकलाकार, मेकअप आर्टिस्ट, हेअरची ताई, त्या सगळ्यांनी केक आणला होता, गिफ्ट्स आणले होते. सो असं छोटंसं सेलिब्रेशन पण आम्ही केलं आणि येस, सगळे एक्सायटेड होते. आणि हो, शुभांकर आत्ता इतक्यातच सेटवर येऊन गेला होता आणि नेमका त्या दिवशी माझा प्रोमो शूट होता आणि त्याच्यामध्ये मी प्रॉपर अशी गुंडांना मारते वगैरे असा होता तो प्रोमो.
अच्छा.
आणि डिरेक्टर सर त्याच दिवशी म्हणाले, चुकीच्या दिवशी आलायस तू, आत्ताच तिचं दुर्गा रूप बघतोयस तू. सो तो म्हणला की मी तयारी करून घेतो, आत्ताच बघून घेतो.
<chuckles> बरं, सेटवर ना आपल्या अशोक मामा पण आहेत, सो त्यांनी तुला काय आशीर्वाद दिले, त्यांनी तुला काय सजेशन्स दिले पुढच्या लाईफसाठी?
<laughs> हो, त्यांना खूपच, अर्थातच खूपच अ, त्यांना कौतुक वाटलं या गोष्टीचं. आणि मी जेव्हा सांगितलं, मी त्यांना सेटवरती पहिल्यांदा सांगितलं होतं जेव्हा माझी एंगेजमेंट ठरली होती. आणि पहिली गोष्ट त्यांनी मला हीच विचारली की काम करणार आहेस ना, की काम नाही सोडायचं.
हां.
आणि अ, अर्थातच त्यांची सुद्धा खूप इच्छा आहे की मी काम सातत्याने पुढे हे परस्यू करावं करिअर.
हं, हं.
आणि त्यांनी हेच मला सांगितलं की सगळ्यांकडे नसतं ही कला, जर तुझ्याकडे आहे तर तू ती अजिबात सोडू नकोस, हे मी तुला एक दोस्त म्हणून सांगतोय.
हं.
आणि ते खूपच मला इमोशनल होती ती मोमेंट.
हं.
आणि येस, मी लवकरच त्यांना, त्यांची आणि शुभांकरची अजून भेट झालेली नाहीये, जी मी लवकरच घडवणार आहे.
आणि इथे कंटिन्यू तुमचे शूट सुरू असतात आणि त्यातनं परत वेळ काढून ती एंगेजमेंटची तयारी असते, त्या ती किती तुझी धावपळ झालेली?
हो. हो, मला इथे डेफिनेटली मला, अ, मी अगदी काही दिवस मोजक्या सुट्ट्या घेऊन गेले होते, त्याच्यामुळे माझी अर्धी तयारी ही फोन कॉल्सवर होत होती.
हं, हं, हं. <chuckles>
म्हणजे माझे कपडे जे काही मला शिवून घ्यायचे होते ते सगळी मेजरमेंट्स मी फोन कॉलवर दिले होते. आणि अगदी एंगेजमेंटच्या एक दोन दिवस आधी माझं फायनल ट्रायल झालं.
हं, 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 हं.
त्याच्यामुळे शेवटपर्यंत ती धाकधूक होती की शेवटच्या क्षणी काही मेस नको व्हायला, कारण का अगदीच दोन दिवस आधी मला काही प्रॉब्लेम्स क्रिएट करायचे नव्हते.
हं.
सो या ते सगळं ऑलमोस्ट माझं जास्त सगळं काम माझं फोनवर आईशी बोलून, त्यांची सगळी खरेदी तेच करत होते, मी फक्त ऑनलाईन बघत होते.
हं, हं. <chuckles> बरं, प्रत्येक मुलीच्या आयुष्यातला ना हा जो मोमेंट आहे तो खूप इम्पॉर्टंट असतो आणि सगळ्यात पहिलं म्हणजे कांदे पोह्यांचा जो कार्यक्रम असतो ना, तो त्याची त्याच्या रिलेटेड काही किस्से शेअर करायला आवडतील का?
<laughs>
कारण तो पहिल्यांदा तू फेस केलंस त्या सगळ्यांना, तेव्हाच काय म्हणजे कसं वाटलेलं तुला?
खूपच अनबिलिव्हेबली अमेझिंग मीट होती ती ऍक्च्युली. आणि अग- जसं तू म्हणालीस कांदे पोह्यांचा कार्यक्रम, तो असा टिपिकल अगदी कांदे पोह्यांचा नव्हता.
<chuckles>
<laughs> पण येस, ते आमच्या घरी आले होते आणि झालं असं की शुभांकर आणि माझं आधीपासून थोडंसं बोलणं होत होतं, त्याच्यामुळे आम्ही दोघांनी अजिबात एक्सपेक्ट केलं नव्हतं की उद्या जेव्हा एकत्र फॅमिली येणार आहे तेव्हा काय घडणार आहे हे कम्प्लिटली आम्हाला, आम्ही ब्लँक होतो.
अच्छा. हम्म.
एकतर चांगली घडेल मीटिंग, नाहीतर I don't know, weird पण होऊ शकतं ते. बट समहाव सरप्राइझिंगली ते इतकं सगळे जेल झाले की आम्ही दुसऱ्याच दिवशी त्यांच्या घरी अगदी तांबडा पांढरा रस्सा खायला गेलो होतो.
अरे वा,
सो इतके आम्ही जेल झालो.
खूप छान. हे सगळं ऐकून ना खूप छान वाटतंय. बरं, आता तुझ्या होणाऱ्या अहोंना मीडिया समोर कधी आणणार आहेस?
<laughs> अ, त्याची अजून एक आमच्यातली एक अ, काय म्हणत आपण, एक कॉन्ट्रास्ट सांगायचं झालं तर तो अजिबातच कॅमेरा पर्सन नाहीये.
<chuckles>
त्याच्यामुळे किस्सा एंगेजमेंट एंगेजमेंटचा जर सांगायचं झाला तर त्याला कॅमेरा म्हणजे फोटोशूटसाठी रेडी करणं आणि त्याला ते थोडंसं कम्फर्ट देणं हा एक मजेदार किस्सा होता.
अच्छा.
आणि त्याचं असं झालं की एंगेजमेंटला मला आता लग्नाची भीती वाटतेय की मला अजून किती फोटोशूट करावे लागणार आहेत.
<chuckles>
So I was like sorry, पण you don't have any other option, you have to do it. <laughs> So yeah, I hope so की लवकरच मी त्याला थोडंसं त्याची मन तयार करेन, तुला इंटरव्ह्यूला यावं लागेल वगैरे वगैरे, आणि I am sure तो येईल.
हो. हम्म. <chuckles> बरं, आता लग्नाचे प्लॅन्स काय आहेत तुमचे आणि प्री वेडिंग शूट वगैरे होणार आहे का?
अरे बापरे, प्री वेडिंग शूट मला तर करायला आवडेल.
<chuckles>
मला थोडंसं त्याला कन्व्हिन्स करायला करायला लागेल त्याच्यासाठी चांगलंच. बट लग्नाचे प्लॅन्स म्हणशील तर आत्ता एंगेजमेंट होऊन आता ते सगळं पचतंय की येस एंगेजमेंट झालेली आहे, कारण काय इतकं सगळं मी म्हणाले तसं लवकर लवकर सगळ्या गोष्टी घडल्या आहेत.
<chuckles>
सो आता मी परत कामाला सुरुवात केलेली आहे, ते थोडंसं सिंक इन होईल आणि मग मला वाटतं लवकरच लग्नाची तयारी सुरू करेन.
लग्नाची डेट फिक्स केली आहे का?
अजून तरी नाही.
अच्छा अच्छा, ठीक आहे. बरं, तू जे सांगितलंस ते ऐकून आम्हाला खूप छान वाटलं आणि मुळात तुझे फोटोज पोस्ट केलेस त्या त्याच्यानंतर ना म्हणजे सगळ्यांच्या खाली कमेंट्स येत होत्या की हा इंद्रनील आहे.
हो.
सो त्या तेव्हा इंद्रनीलची रिॲक्शन काय असायची?
<laughs> त्यांनी मला लगेच फोन केला होता आणि ते कुठेतरी एक्सपेक्टेड होतं की लोकांच्या ऑलरेडी त्यांनी एवढं अं, काय म्हणूयात आपण, आमच्या विषयीच्या कमेंट्स लोक आधीपासूनच करत आलेले आमच्या जोडीच्या, आणि काइंड ऑफ तो त्यांना तसाच वाटला त्याचा बॅक शॉट, सो ते आम्हाला फारच हसू आलं होतं त्याचं.
हो. हम्म. तसाच वाटत होता. हो हो. <chuckles> आणि होणाऱ्या अहोंची काय रिॲक्शन होत्या?
<laughs> त्याला मी ऑलरेडी सांगितलं होतं हे एक्सपेक्टेड आहे आणि त्यांनी पण ह्युमरसली ते घेतलं डेफिनेटली.
अच्छा. म्हणजे ते बऱ्यापैकी प्रिपेअर आहेत या सगळ्या गोष्टींसाठी.
<laughs> हो हो हो.
जाता जाता प्रेक्षकांना म्हणजे शुभंकरचं कौतुक करायचं झालं तर ते काय असेल?
अ, मला वाटतं मीच त्याचं कौतुक केलं तर ते त्यापेक्षा ऑडियन्सने जर त्याचं कौतुक केलं तर मला जास्त आवडेल आणि त्याच्यासाठी मी लवकरच तुम्हाला त्याला भेटवेन सुद्धा. मग तुम्हीच सांगा तुम्हाला कसा वाटतोय शुभांकर.
नक्की नक्की त्याला पाहण्यासाठी, त्याच्याशी बोलण्यासाठी आम्ही खूप एक्सायटेड आहोत आणि लवकरच तो मुमेंट, तो क्षण येईल असा आम्ही एक्सपेक्ट करतो. बरं, तुला तुझ्या पुढच्या जर्नीसाठी आणि या मालिकेसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
Thank you, thank you so much.